चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 6:30 वाजलं, एकदम आरामान चालले आज, टेन्शन नाही. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. चला तर पोचल्या दुकानामध्ये. तर बंटी मस्त आपली साफसफाई करते या साईडला, तोपर्यंत मी माझ्या दुकानावर जाता साफसफाई करायला. चला या मालाची यारी आली तर माल उतरून जाऊ पहिले. कचरा बघा किती आहे, कुत्रे सगळं वाकरदान. यो बघा यो झालता आज मार्केटला. या बराच माल आलेला, आता उतरून जाऊ मस्त सगळा. या सगळा
तिकडून आम्ही सार ना ती.
शिव्या आणले मस्त.
ए, अमन इधर आ.
या हातला ए पला तर भले.
आई आपली की
हो.
ये ले उसको उठाओ. अरे या उससे.
देते का 20 किलो वजन करून?
हा.
देतो 20 किलो वजन करून?
नाही. अरे तुम्ही सट्टा बोलला, वजन करून घेतली.
उचल म्हणते आता.
आता वजाय टाकतो चालेल तरी उचललं.
कळला बोल बोल कळला काटा कर बाजू बाजू हा. जा लाव. बाबा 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 काय लागला जाम. पलटी करता नाही ना इकडे सरको ना. चलो दुकानामध्ये ना सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर लयच भारी आहे. आज जरा मावरा कमी आणलेला, मावरा माग म्हणून कमी आणलेला, कारण खपला बी पाहिजे आपल्याला त्याची मुला. कोलबी आहे मस्त. या साईडला मग कोलबी आहे, कोलबी कोलबी फरक आहे नीट बघा. हे पोचे आहेत, पोचे सगळं बिना काबुलीचं. वाव मस्त, वाव बघा किती मस्त दिसतं. नुसते रक्ताल अख्खी रक्तान भरलेली आहे. हलवत मस्त, बागरत बारीक हलवत, बोंबीलत. या साईडला मांदिली, जितारे आहेत, ही पापलेट आहेत. ही पापलेडा अर्धा किलो 3 पापलेडा येतील. 600ला 3 असतात, या आम्ही 500ला 3 देतो, आम्ही 500ला 3 देतो. ही 3 पापलेडा अर्धा किलो होत. मुंबईमध्ये समजा 700-800चा भाव जाग्यावर, मग इथं येऊन 200-300 रुपये आम्हाला सांगायला लागतं जास्त. मग ते पण कस्टमर कमी करतं त्याचे मुला. या साईडला मस्त बोलता ना तांबूसत, सुरमई आहात, उपहत, ही कोळवी आहे मस्त. आज कमी झालेला. आणि या साईडला बघा इकडं पण कमीच दिलेला. चला या नाश्ता करायला या. सकाळचं वाजलं 9:30 वाजलं, तर मस्त नाश्ता आहे. आज मस्त काय मेंदू वडा आणल्या, बरेच दिवसानंतर मेंदू वडा आणल्या ना. थांबा थोडा भांडण झाले बघू, मजा बघू. काय झाला मोबाईल वाल्या भांडणं झाल्या, एकमेकांना मोबाईल चोरताना भांडणं करताना.
इकडे ये ना तुझ्या.
या नाश्ता करायला या. हे खोल.
आ हा हा, मेंदू वड वा.
बाबा, एक एक वडा कसा लगा.
मी चारी खन, चारी खन बोल.
बाबा, खाशील तर खा.
पाशा येईल होतं का?
नाही, तू खाणी जे.
दे मग, चल ठेवेन, चटणी टाक. चला तर काही दुपारचं वाजले, किती वाजलं? 1:30 वाजायला आले. तर दुकान बंद करून झालेला. आई पहिलेच गेली घरा, माणसं आले ना त्याची मुला. तर आता मी पण चाललो घरा, पाठ्या घेऊन जायचा फक्त, दुसरा काहीच काम नाही माझ्या रंगात. आज काम एकदम कमी कमी होता. चलो बाय बाय मेरी जान. चला जायला निघता. हा जा कर. मांडववाली आल्यान मांडव बांधाला.
दादा, पत्रा मजबूत आहे ती.
जे आला जे आला.
सांगा तर काम कर.
सगळे सगळे मध्ये मी बारबार पाय टाकीन त्याला, मी काय करू. या या साईडला मस्त जावाला रंगलेला किशोरीने, तर मस्त जेवण जिता मस्त कुपा कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे रामा. या साईडला आंब्याच्या खापा दिला डायरेक्ट कापून.
तुम्हाला का पाहिजे?
तुझं बाणाचे मी येता येता बाणाचे बस.
खाद्य बघून.
मला दे ना उसांबा आंबे जो जो पाव.
यो कोणला?
तुम्हाला.
हर बाबाई भा चप माना, मी का भाकर खाता का दुपारची?
तुम्हाला भाकर नाही दिली, भात दिलं.
हा मग असा बोल ना, यो वाला माझा. चला या जावाला या. जुली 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 चांगली माखून आली. आवाज बोलता हाकला बाहेर. चहा पियाला या. बाबो बाबो, काढू कुशा घालू कुशा आता.
दादा, वरती ते काजूच्या ते झाडा तोराची होती खेळल्या. इथं गोराकडं उभा आहे.
चला पोचलो पायपाचे खाली. इथं कचरा टाकता इथं टाकायला. या आंब्याचं झाड होता ना, ते साईड साईडच्या खांदल्या अशा जमिनीपर्यंत आल्या त्या. जमिनीपर्यंत म्हणजे डोक्याला अशा लागू होत्या, तर साईड साईडच्या फक्त तोडून घेतल्या, म्हणजे जेणेकरून तो झाड अजून वर जावा. जास्ती नाही तोडला, दिसायला जास्ती आहे, फक्त साईड साईडून तोडलेला बस. आता ह्यो खाली करताना दुकानावर जाता. या 2-3 झाडाच्या द्या, एक झाडाच्या नाही आहेत त्याच्या मुला. ये तर काही रच्चा वाजले 8:30 वाजल्या, तर मी माझा दुकान लवकरच बंद केला. आज गिराक नव्हता त्याच्यामुळे लवकरच दुकान बंद केलेला. तर आता मी चाललो काटा आणायला, जायचं आम्हाला सागावला. तर तो पहिले काटा आणायला जाता पूजाताईला पाहिजे ना, त्याच्यामुळे पूजाताई आपला मच्छी धंदा चालू करणार आहे, म्हणून तिला काटा आणून तिला उद्या सगळा सामान तिला पोचून द्यायचा करा. शुक्रवारपासून तिचा दुकान चालू होईल. तर पहिले काटा आणायला जाता, मग लगेच तिच्या ATM जायचा, पैसे काढला, ते पैसे काढायला जाता.
ॲपल. चला तर गाईज, पोचलो आपले मेडिकलमध्ये. आपलाच मेडिकल असा समजायचा, टेन्शन घ्यायचं नाही इथं आल्यावर. जो पैसे त्या हाताने काढून घ्यायचा न सीधा घरा निघायचा. पैसे इचरत नाही इथं, फक्त इथं ऑनलाईन मारायचं बस. द्या लवकर. कॅडबरी ओरिओवाली, ओरिओवाली एक कॅडबरी मोठी मस्त. या किशोरीसाठी घेतल्या स्पेशल. पोचलो घरा, गेलो तो काटा आणायला, काटा तर काही भेटला नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट गेलो ATM मध्ये पैसे करले, मेडिकलमध्ये गेलो तर तिच्या डायरेक्ट दुकानावर, दुकान बंद केला ना आता घरा आल्या. चला आता आतमध्ये. तर वाजलं किती वाजलं, बराच टाइम झालेला बाबा, घड्याळ लावला बरेच दिवसानंतर घड्याळ लावलेला, 9:30 वाजलं. या साईडला आपला पहिला गणपती बाप्पाचा फोटो लावलेला. आता इथं लावायचा अजून बाकी आहे. कुठे गेले भाऊजी? परगीनत. सण ये, सण ये. हा हो हो लावता. काय भाऊजी तुम्हाला काम लावले कसं वाटतंय? बघा भाऊजी घरा पण काम करतात, इकडे बी काम करत असतात. काम म्हणजे कलर भरले तो भाऊजी करतात. इथं वरती कलर मारला ना तो पारली. बघला जावई असावा तर असा, जावई कसा पाहिजे तर जावई असा पाहिजे नाही का भाऊजी? भाऊजी भाऊजी ते तुम्ही डालाल ते माजर घुसले.
सकाळची देतो नाही काढून.
काय झाला? ये बल आणल्या, ये बल आणल्या इथं लावाला.
चारची गाडी.
ये काढून दे पहिले. चल यो आपल्या रूम मध्ये ये, तिकडे लावाला.
ते ठेवा चालू.
का रे बाबा? हा लागला. आता यो दुसरा बल कुठं लावू?
यो यो लाव.
यो तिथं लावू.
यो इथं लाव.
यो बी करता त्यांना उजेर कमी येत आहे. जस जसं जुनं होत जातात तस तसं उजेर कमी येत जातात. सण आहे, सण आहे, सण आहे. अख्खे नगरान चालतं. बराच कलर पारलेला आहे वा, तो निघलेला आहे. चला या जेवायला या. पहिले आल्या सगळी जेवायला बसलेली आहेत. मना कमाई. अरे या कणा बसलो या जेवायला या, मस्त जेवायला. ये साईडला बघा मस्त पापलेटची बोटी आहे, अर्धा तळली अर्धा रसा केली, मस्त कालज्या टेट्या आहेत. मस्त जेवून जिरा मस्त गरमागरम. चला तर गाईज मस्त जेवण झालेला. तर आता भाऊजी ना हे बघा मस्त दांडका घेतल्यान, यांच्यावर नुसते उपट्या घालायची, जवरी धुलं तवरी निघन. हा ही बघा भाऊजी मरतात मारा.
घाल ना तू.
तुम्ही एक साईड घाला तर माझी बसेल. <laughs> कवरी धूल उडतं बघा, कवरी धूल. नुसता सगळा तो घासून घासून सगळा गेला ते.